MS-CIT, GCC-TBC आणि triple C हे कोर्स ॲक्च्युअलमध्ये काय आहेत, यांचे करिअर ऑप्शन्स ॲक्च्युअलमध्ये काय आहेत आणि आपण यांच्यामधून कोणता कोर्स केला पाहिजे, यांसारख्या टॉपिक्स रिलेटेड मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी डिटेल व्हिडिओज मी प्रोव्हाइड केलेले आहेत. बऱ्याच प्रकारच्या व्हिडिओज मी अपलोड केलेल्या आहेत. तर मग तरी पण बरेच जे काही मुलं आहेत त्यांना अजून पण डाऊट येऊनच जात आहेत, जे की 10वी पासआउट झाल्यानंतर किंवा 12वी पासआउट झाल्यानंतर या कोर्सेसकडे वळतात. बिगनर जे काही मुलं असतात त्या मुलांच्या मनात जास्त प्रमाणात या कोर्सेस रिलेटेड डाऊट येत असतात. तर मग त्यांच्यासाठी ही व्हिडिओ एक डिटेल व्हिडिओ असणार आहे, छोटीशी व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत what is MS-CIT course, what is GCC-TBC course, what is triple C course आणि यांच्यामधून आपण कोणता कोर्स केला पाहिजे आणि यांचे करिअर कशा प्रकारे असते, करिअर ऑप्शन्स काय काय असतात, हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या छोट्याशा व्हिडिओला. सर्वात आधी आपण बेसिकमध्ये आपण समजून घेऊया की हे कोर्सेस ॲक्च्युअलमध्ये काय आहेत. तर मित्रांनो, सर्वात पहिला कोर्स येतो तो म्हणजे MS-CIT course. MSCITचा फुल फॉर्म आहे Maharashtra State Certificate in Information Technology. हा कोर्स कम्प्युटरचे बेसिक यूज आणि इंटरनेटचा वापर कशा प्रकारे केला जातो यांसारख्या गोष्टींशी रिलेटेड हा कोर्स आहे. या कोर्सचे मेन उद्देश, मेन मिशन जे काय आहे ते लोकांना कम्प्युटरविषयी ज्ञान प्रोव्हाइड करण्याचे आहे, कम्प्युटर नॉलेज प्रोव्हाइड करण्याचे आहे. ज्यांना कम्प्युटरचे काहीच नॉलेज नाही तर मग त्यांना बेसिक टू ॲडव्हान्स लेवलपर्यंतचे बेसिक नॉलेज या ठिकाणी हा कोर्स प्रोव्हाइड करतो. याच्यानंतर दुसरा जो काही कोर्स येतो तो म्हणजे GCC-TBC course. GCC-TBC कोर्सचा फुल फॉर्म आहे Government Certificate in Computer Typing Basic Course. या कोर्समध्ये आपल्याला कम्प्युटरचे basic knowledge plus computer typing आपल्याला शिकवली जाते. म्हणजे याच्यामध्ये कम्प्युटर नॉलेज तर कव्हर केलेच जाते, प्लस त्याच्याबरोबर कम्प्युटर टायपिंग पण आपली डेव्हलप केली जाते या कोर्समध्ये. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य असा की हा कोर्स मेनली कम्प्युटर टायपिंगवर बेस्ड आहे. कम्प्युटर टायपिंगवर या ठिकाणी जास्त प्रमाणात फोकस केले जाते आणि आपली कम्प्युटर टायपिंग डेव्हलप केली जाते. याच्यानंतर तिसरा जो काही कोर्स येतो तो म्हणजे triple C course. तर मित्रांनो, triple C course हा एक ॲडव्हान्स लेवलचा कोर्स आहे. ट्रिपल सीचा फुल फॉर्म आहे Course on a Computer Concept. तर मित्रांनो, या कोर्समध्ये कम्प्युटर हार्डवेअर काय असते, कम्प्युटर सॉफ्टवेअर काय असते, कम्प्युटर ॲप्लिकेशन काय असते, कम्प्युटर सिस्टम कशा प्रकारे वर्क करते यांसारख्या गोष्टींशी रिलेटेड डीप लेवलमध्ये नॉलेज प्रोव्हाइड केली जाते. डीप लेवलमध्ये, डीप लेवलमध्ये नॉलेज या कोर्समध्ये प्रोव्हाइड केले जाते. आणि या दोन्ही कोर्सेसच्या कंपॅरिझनला हा कोर्स एक ॲडव्हान्स लेवलचा कोर्स आहे. त्यानंतर तुम्ही हे समजायचे आहे की या तिन्ही कोर्सेसमधून तुम्ही कोणता कोर्स केला पाहिजे किंवा तुमच्यासाठी कोणता कोर्स सुटेबल असू शकतो. आता हे कसे समजायचे तर ते बघा. तर मग तुम्हाला जर कम्प्युटरचे काहीच नॉलेज माहीत नाही, काहीच नाही, म्हणजे कम्प्युटर पहिल्यांदा पाहत आहेत किंवा कम्प्युटर तुम्ही फक्त पाहिलेले आहे पण कम्प्युटरला कशा प्रकारे हाताळायचे यांसारख्या गोष्टी तुम्हाला जर माहीतच नाही, कम्प्युटर हार्डवेअर काय आहेत, कम्प्युटर सॉफ्टवेअर काय आहेत, मॉनिटर काय आहे, माऊस काय आहे, कीबोर्ड काय आहे, यांसारख्या गोष्टी जर तुम्हाला माहीत नसेल तर मग तुमच्यासाठी MS-CIT हा कोर्स एक बेस्ट कोर्स असू शकतो. या कोर्समध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारे कव्हर केले जाते कम्प्युटर नॉलेजच्या बाबतीत.
ज्याच्यामध्ये तुम्हाला पेंटपासून ते एक्सेलच्या टॉप लेवलचे जे काही स्किल्स आहेत ते आपण तुम्हाला या ठिकाणी कव्हर केल्या जातात. कम्प्युटरचे चांगल्या प्रकारचे बेसिक नॉलेज, इंटरनेटचा वापर कशा प्रकारे करायचा, ईमेल कशा प्रकारे सेंड केले जाते, यांसारख्या सर्व गोष्टींशी रिलेटेड तुम्हाला MS-CIT कोर्समध्ये नॉलेज प्रोव्हाइड केले जाते. तर तुम्हाला कम्प्युटरचे काहीच नॉलेज माहीत नाही, काहीच नाही, तर मग तुम्ही MSCITला ॲडमिशन घेऊ शकता. याच्यानंतर दुसरा जो काही कोर्स येतो तो म्हणजे GCC-TBC course. आता GCC-TBC course कोण करू शकतो हे तुम्ही आता बघा. जर तुम्हाला कम्प्युटरचे पहिल्यापासून बेसिक नॉलेज जर तुम्हाला माहीत असेल, कम्प्युटर हार्डवेअर काय आहे, कम्प्युटर सॉफ्टवेअर काय आहे, त्यानंतर मग कम्प्युटर कशा प्रकारे वर्क करते, कम्प्युटरचे कोणकोणते पार्ट आहेत, यांसारखं बेसिक नॉलेज जर तुम्हाला आधीपासूनच असेल, कॉलेज टाईमपासून किंवा स्कूल टाईमपासून, तर मग तुम्ही GCC-TBC हा कोर्स करू शकतात. कारण GCC-TBC कोर्समध्ये कम्प्युटरचे बेसिक नॉलेज आपल्याला जास्त प्रमाणात कव्हर केले जात नाही, जास्त प्रमाणात कव्हर केले जात नाही. मी केलेला आहे म्हणून सांगतो मी, जास्त प्रमाणात कव्हर केले जात नाही. त्याच्यामध्ये आपल्याला कम्प्युटरचे नॉलेज कव्हर करण्यासाठी आपल्याला एक थेरिटिकल बुक प्रोव्हाइड केली जाते आणि त्या बुकच्या थ्रू आपण कम्प्युटरचे बेसिक नॉलेज कव्हर करू शकतो. पण या कोर्समध्ये जास्त करून आपल्याला कम्प्युटर टायपिंगवर आपले फोकस केले जाते. कम्प्युटर टायपिंग कशा प्रकारे करायची, स्पीड कशा प्रकारे वाढवू शकतो, एक्सेलमध्ये कशा प्रकारे काम करू शकतो, स्टेटमेंट काय आहे, त्यानंतर मग लेटर कशा प्रकारे टाईप केले जाते, यांसारख्या गोष्टींशी रिलेटेड GCC-TBC या कोर्समध्ये इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाते आणि आपली कम्प्युटर टायपिंग डेव्हलप केली जाते. नाहीतर मग तुम्हाला जर कम्प्युटरचे काहीच नॉलेज माहीत नाही तर मग तुम्ही डायरेक्ट MSCITला ॲडमिशन घेऊ शकतात. आणि आता triple C course कोणी करायचा तर ते समजून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला जर कम्प्युटरचे आधीपासून थोडेफार बेसिक नॉलेज माहीत असेल, बेसिक नॉलेज कम्प्युटर हार्डवेअर काय आहे, कम्प्युटर सॉफ्टवेअर काय आहे, यांसारखे बेसिक नॉलेज जर तुम्हाला आधीपासूनच जर माहीत असेल तर मग triple C हा कोर्स तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन असू शकतो. तुम्हाला जर कम्प्युटर फील्डमध्ये जर पुढे जॉब करायचे असेल, प्रायव्हेट सेक्टरमध्ये असो किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असो, तर मग triple C course तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन असू शकतो. तर मित्रांनो, I hope की आता तुम्हाला समजून गेलेले असेल की या तिन्ही कोर्सेसमधून तुम्ही कोणता कोर्स केला पाहिजे. आता एक गोष्ट सांगतो ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तर मित्रांनो, तुम्ही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असो किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असो, या दोन्ही सेक्टरमध्ये कोणत्या पण कम्प्युटर पोस्टवर जर तुम्ही अप्लाय करत असाल तर मग त्याच्यासाठी तुमच्याकडे दोन प्रकारच्या स्किल्स असणे गरजेचे आहेत. फर्स्ट म्हणजे कम्प्युटर टायपिंग स्किल असणे गरजेचे आहे आणि सेकंड म्हणजे कम्प्युटरचे बेसिक नॉलेज असणे तुमच्याकडे गरजेचे आहे. तर मग त्याच्यासाठी तुम्ही दोन प्रकारचे कोर्सेस करू शकतात. फर्स्ट म्हणजे MS-CIT plus GCC-TBC course, या दोन प्रकारचे कोर्सेस तुम्ही करू शकतात. नाहीतर मग GCC-TBC plus triple C हे दोन प्रकारचे कोर्सेस करू शकतात. तुमच्यावर आहे तुम्ही या दोघांमधून कोणत्या कोर्सला फर्स्ट प्रिफरन्स देत आहेत. फक्त तुमच्याकडे दोन प्रकारच्या स्किल्स तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तर मग तुम्ही स्वतः डिसाईड करायचे आहे की तुमच्यासाठी कोणते कोर्सेस बेस्ट आहेत, कारण मी एक्सप्लेनेशन तर या ठिकाणी देऊन दिलेले आहे. तर मग तुम्ही आता डिसाईड करायचे आहे. आता करिअर कसे असतात या कोर्सेस नंतर ते तुम्हाला या ठिकाणी मी एक्सप्लेन करून देतो. आता या तिन्ही कोर्सेस नंतर प्रायव्हेट सेक्टरमध्ये जर जॉब ऑप्शन जर बघायला गेले तर या ठिकाणी तुम्हाला Application Support Executive, Back Office Executive, BPO or KPO Executive, Clerk, Computer Operator, Data Entry Operator यांसारख्या पोस्ट तुम्हाला या ठिकाणी प्रायव्हेट सेक्टरमध्ये बघायला मिळणार. आता याच्यानंतर सर्वात मेन जो काही मुद्दा येतो तो म्हणजे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये कोणकोणते जॉब ऑप्शन, करिअर ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. तर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तुम्हाला SBI Clerk, त्यानंतर मग SBI PO, SBI PO means SBI Probationary Officer, त्यानंतर मग SSB Head Constable Ministerial, CRPF Head Constable Ministerial, CISF Head Constable Ministerial, Indian Army Clerk, Indian Navy LDC, Indian Air Force LDC, Delhi Police Head Constable Ministerial, KVS Junior Secretary Assistant, त्यानंतर मग NVS Junior Secretary Assistant यांसारखे बऱ्याच प्रकारचे करिअर ऑप्शन्स आणि जॉब ऑप्शन्स तुम्हाला या कोर्सेस नंतर बघायला मिळतात गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये. पण मित्रांनो, यांच्यामध्ये थोडीफार क्वालिफिकेशनमध्ये पण थोडे डिफरन्स आहेत. या ज्या काही मी आता पोस्ट सांगितले तर त्या पोस्टमध्ये काही ज्या काही पोस्ट आहेत त्या 12वी नंतरच्या पोस्ट आहेत, म्हणजे 12वी पासआउट नंतर आपण त्या पोस्टसाठी अप्लाय करू शकतो आणि काही अशा पोस्ट आहेत ज्या की आपण ग्रॅज्युएशन नंतर अप्लाय करू शकतो. पण याच्यामध्ये स्किल रिक्वायरमेंट जर बघायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला कम्प्युटरचे बेसिक नॉलेज आणि कम्प्युटरची बेसिक टायपिंग आपल्याकडे असणे गरजेचे आहे. हेच या ठिकाणी बेसिक रिक्वायरमेंट आहेत. तर मग तुम्हाला जर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जर जॉब करायचे असेल कम्प्युटरच्या एखाद्या पोस्टवर तर मग यांच्यामधून कोणत्या पण एका पोस्टला तुम्ही सिलेक्ट करू शकतात आणि आतापासूनच तयारी सुरू करू शकतात. तर I hope की मित्रांनो, तुम्हाला आता नक्कीच समजून गेलेले असेल की तुमच्यासाठी या तिन्ही कोर्सेसमधून कोणता कोर्स सुटेबल आहे आणि यांचे करिअर कशा प्रकारे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर पुढे कोणत्या नवीन टॉपिकवर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मग तुम्ही मला कॉमेंट नक्कीच करू शकता. चला तर मग भेटूया अजून पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अजून चांगल्या नवीन टॉपिक विषयी. चला तर मग तोपर्यंत गुड बाय, जय हिंद अँड जय भारत.